नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. पांगरी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. मौजे पांगरी गावात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अनेक मान्यवरांनी विनम्र अभिवादन करण्यात आले आहे. त्यानंतर पांगरी गावातील ग्रामस्थांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दलित, स्त्रिया, गोरगरीब यांच्यासाठी केलेल्या कार्याबाबत उपस्थितांना अवगत केले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे देशाला संविधान देण्याबाबतचे अमूल्य कार्य त्यांनी केले आहे. अथक केलेल्या संघर्ष व त्यातून मिळवलेले यश आताच्या तरुणाईला प्रेरणादायी आहे. या जयंती कार्यक्रमाचे आयोजन व सूत्रसंचालन प्रजाकुमार रामभाऊ कांबळे आयोजन यांनी केले आहे. यावेळी मौजे पांगरी गावातील ग्रामसेवक मल्लेश आमडेलू, सरपंच नितीन नरवटे, पोलीस पाटील मनोज कांबळे, तंटामुक्ती अध्यक्ष आनंदरावजी नरवटे, पंडित पाटील, शिक्षक संजय सुद्देवाड, ग्रामपंचायत लक्ष्मण नरोटे, सदस्य सुहानी कांबळे, धम्मपाल नवसागरे, राष्ट्रपाल नवसागरे, धन धनराज सर्जे, शुभम गायकवाड, प्रतीक कांबळे, विक्रम वाघमारे, संदेश नवसागरे, बालाजी मंदेवाड, राजू सर्जे, अपराणी वाघमारे, शोभाबाई नवसागरे, वनिता प्रज्ञाकुमार कांबळे, गायकवाड, श्याम आडे, पांगरी तांडा स तसेच गावकऱ्यांची बहुसंख्येने ग्रामस्थानी, माता बहिणी, तरुणांची देखील यावेळी उपस्थिती होती. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.